नक्कीच म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे ही कारण बऱ्याच वर्षापासून या विषयावर चालू होतो आणि ते आज आपल्या मराठी भाषेला तो मान मिळाला ज्याही सरकारने दिलं ज्यांनी दिलं त्यांचं कौतुकच केलं पाहिजे आणि मराठी भाषा टिकली पाहिजे ना आपली ही मातृभाषा आहे मातृभाषा आहे आपली ही टिकली पाहिजे आपण आता सर्वांना कसं मातृभाषेचा विसर पडत चाललेला आहे आपण सकाळी उठलं की काहीतरी नमस्कार अजून काहीतरी म्हणलं पाहिजे आपण गुड मॉर्निंग म्हणून बरोबर तर मराठी भाषा ही ज्ञानेश्वरांची तुकारामांची यांची भाषा आपल्या ह्या नवीन पिढीला कळली पाहिजे आणि मराठी भाषेमध्ये अनेक असे ग्रंथ आहेत हे वाचनात आले पाहिजे आणि सरकारने ग्रंथालयावरची सुद्धा उपलब्धता करून दिली पाहिजे अगदी गल्लोबल्ली हे ग्रंथालय ओळली पाहिजे जी मराठी भाषेची जी पुस्तकं आहेत वाढणं आहे ती उपलब्ध करून दिली पाहिजे बरोबर अशी जर वाचनालय गल्लोगल्ली जर झाली तर विद्यार्थ्यांमध्ये आता हे मोबाईलचं आपण पाहतो आपली जी नवीन पिढी ती पूर्ण मोबाईलमध्ये दंग असते बरोबर लहान मुलं सुद्धा जे मोबाईल घेऊन बसतात सकाळी सकाळी ह्या मुलांना कुठंतरी गल्लोगल्ली जर वाचनालय असले आणि तिथं बसण्याची त्यांना जर सक्ती केली पालकांनी की इथं जावं ह्या मुलांनी अर्धा घंटा वाचन करावं अशी काही कल्पना दिली आणि मराठी पुस्तकं तिथं उपलब्ध असली वाचायला सगळी तर मराठी भाषा अजून वाढीच लागेल वाढलेली आहे आहे कमी होत असती पण अजून तिथं दर्जा मोठा माझा विक्रम नक्षमराव मेलकर मी प्रॉपर तसा जालना जिल्ह्याचा राहणारा हे कशामुळे होऊ लागलं हा मी मूळ म्हणाला पाहिजे तर मूळ मी जालना जिल्हा आंबर तालुक्यात आहे पण आता गेली पंचवीस तीस वर्ष संभाजीनगर मध्ये राहतो लाभली मराठी भाषा आम्हाला भाग्य आमचे थोर अशा व्यक्तीप्रमाणे कुपाराम महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांनी जी भाषा आपल्याला शिकवलेली आहे आपल्या या पिढीला आप पाहिजे इच्छा आहे आणि दिला त्यांचे खूप कौतुक आहे अभिनंदन माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे हा सुवर्णाक्षराने लिहिण्याचा दिवस आहे पंतप्रधान मोदीजी आपले खूप खूप धन्यवाद महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला प्रयत्न केला पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस एन अपडेट